नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. दिवस मावळत चाललाय भावांनो बहिणींनो. शिवन्या जर्किंग आणतं का माझं घालायला अंगात? तिकडं ह्याला अडकिवलं असेल बघ. हां, कपडे आहेत ना माझे तिथं,
ते मला तिथून येत नाही काढता.
पिलूला सांग. दिवस मावळलाय, आता गार चालू झालं. काय झालं भावांनो बहिणींनो, आता 8 दिवस झालं घरीच, म्हणजे सुट्टीवर आहे म्हणायचं दाजी. आणि त्याच्यात जी घरची कामं राहिलेली होती, आता तिथं काय तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, पण जवळपास सगळी कव्हर करीत आणल्यात ना कामं. आता राहिले उद्याच्याला बघा ही आळी राहिल्यात. मग हेच काय म्हणतात मोरपंखी झाड, त्याची जाळी काढली बघा. असं कंपाऊंड केलं ना आपलं, तात्पुरतं कंपाऊंड केलं. आता या कंपाऊंडला दाजीचं अख्खा दिवस गेला आहे तेवढ्याच कंपाऊंडला. ती काय त्या दिवशी 2 खांब रवले आणि आज जाळी ओढून घेतली. इकडं आपली बारकी जाळी लावलेली, कसली कोंबड्याची जाळी लावलेली. ह्याचा तुकडा काय झाला इथं लावला ना ह्या शेडला, गार लागायला लागलं. 2-4 दिवस झालं ठाक कामच चाललंय दाजीच्या मागं ना, त्याच्यामुळं माझं अंगच लय दुखायला लागलं. आणि दाजीने काय केलं म्हणजे आपलं तालुक्याला काम, तिकडं कामाला जात होतो ना, जातोय ना म्हणल्यानंतर मग आपण गोळ्या आणून ठेवल्या होत्या, तीच गोळी खाल्ली आता आणि बसलोय आपलं निवांत. जरा झालं काम निवांत, त्याच्यामुळं. आज मकर संक्रांत आहे, तर दिवसभर आता ह्या कामामुळं काय मला व्हिडिओ टाकाय नाही जमला, पण रोजची रोज एक का ना पण भाऊ बहीण म्हणतात व्हिडिओ टाकीत जा दाजी. पण आता मला जरा निवांत झाल्यानंतरच मग आता सवड झाली. पण आज मकर संक्रांत, सगळ्या आपल्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा दाजीकडून आणि दाजीच्या सहपरिवाराकडून. तर आज सण आहे मकर संक्रांत, पण आता विचार केला भावानं बहिण, आज मस्त सुट्टी घेतली असती, दाजीने आराम केला असता सण असल्यामुळं. पण आता उद्याच्याला आपल्याला एकच दिवस सुट्टी राहिलेली फक्त बुधवारी. एका दिवसात काय आपल्याला हे कव्हर झालं नसतं, त्याच्यामुळं आहे ना आजच हे करून घेतलं सगळं. आणि आज काय भावानं बहीण, आता तुमची पूनम ताई तर गुंतली माझ्याकडंच. मग आज काय पोरींनी स्वयंपाक केला होता आणि आता मी काय फक्त भात आणि आमटीच खाल्ली बुवा. आता काय झालं, पुरणपोळीचा मस्त स्वयंपाक बनवला आहे पोरींनी, सगळं बनवलं आहे, पण काय मी दाजीने खाल्लं नाही. बघू संध्याकाळी म्हणलं निवांत 9-10 वाजता परत एकदा हप्ता होईनच जेवणाचा, होय बघू दाजी. हां, मग कंपाऊंड कसं काय आता मी समोरच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला दाखवेन तरी बी दिसत असेल तुम्हाला कंपाऊंड एकदम एकदम टाईटमध्ये कंपाऊंड केलं. आता होतं काय नेमकं माहिती आहे का, आता झाडं नारळाची झाडं लावल्यात आणि शेळ्या ही जनावरं ह्या टायमिंगला जातात ना. ए पोरांचं काय बुवा. आणि मग ह्या टायमिंगला काय होतं, सकाळच्या शेळ्या जनावरं जातात 10-11 वाजता ह्या टायमिंगला परत जोड ना ही याला जोड की आतमध्ये पुढं. मग ते काय होतं की मग आता तुम्हाला तर माहिती, मी गुंतलो कामात तिकडं, मी काय मग दिसाड इथं असतो, एक दिवस मुक्कामच असतो माझा तिकडं. जनावरं मग आता तुमची पूनम तर काय दुखायची असं लागल्यावर तिकडं झोपल्या बाहेर कोण लक्ष देतं मग नेमकं? आणि मग त्याच्यामुळेच बघा ना बहिण ही काय मग आपलं कंपाऊंड थोडं करून घेतलं इकडच्या साईडनी, खालच्या साईडने राहिला एक अँगल रवायचा राहिला आहे. आता ती काय असताना सुधीमुळं काय गेलो नाही मी अँगल घेऊन. 6 फुटाचा तुकडा निघाला आहे त्यातून, 20 फुटाचा तुकडा होता, 7-7 फुटाचे 2 तुकडे काढलेत, एक 6 फुटाचा उरला आहे. आता त्याला आहे आपल्याकडे पहिला तुकडा आहे त्यातून उरलेला शेडचा, मग ते जॉईंट करून 7 फुटाचा ते एक रवून घ्यायचा. आपलं आडवं शेडनेर लावलं, जनावरं जायच्या टायमिंगला जनावरं येणार नाहीत आतमध्ये. म्हणजे कसं होतं बाबा नवीन आपलं इथं मग म्हणजे असू नसू आपलं कंपाऊंड केलं ना की झाडं व्यवस्थित राहत्यान, नाही कंपाऊंड म्हणल्यावर झाडं खाऊन टाकत्यान. आतापर्यंत तीच झालं आहे ना, मग कवर लक्ष ठेवायचं आणि जनावराला काय बोलता येतं का चालता येतं काय, मग त्यांना काय म्हणजे सांगता येतं का बुवा? काय नाही ना, मुकं जे तर त्याला काय बोलता येतं का काय होता येतं. त्याच्यामुळं आपल्या झाडाची आपण सगळी संरक्षण केली दाजीने, सुट्टी होती ती आपण काय वायफट घातली नाही दाजीने, आपले जी घरची कामं होते ती दाजीने करून घेतले. आता उद्या राहिलं आपल्याला काही आळी पार बुजून गेलेली इथं, 1 2 अजून ही 2 तर आहेत, ती एक बनवावं लागेल नीटनाटकं. आता 2 आंब्याची एक वेलीचं झाड राहिलं, ती उद्याच्याला आपलं लावून घेता येईल. तिथं एक मध्ये एक आंबा बसन आपला लावायला, नाही तर वेलीचं झाड तिथं लावायचं आहे. पण आंब्याची झाडं आता जागाच नाही राहिली, कुठं लावा तरी कुठं, तो प्रश्न झाला आहे. चौकून तिकडं 2 झाडं लावले, 1 2 3 4 5 6, मध्ये एक लागणार 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. अहो 18 झाडं इथंच आहेत. आता 18 झाडांना पाणी सध्याच्याला आता हाय भरपूर पाणी बोरला, पण उन्हाळ्यात एवढ्या झाडांना पाणी घालायचं सोपं नाही. आता ही झाली 18, तिकडं आंबे लावलेत 5, 5 आंबे लावलेत. गुलाबाचे झाड आहे तिकडं 2, उंबरीचं झाड आहे, परत अजून एक ते फुलाचं झाड आहे तिकडं, पेरूचं झाड आहे.
कढीपत्त्याचं झाड आहे. अहो किती झाली झाडं, जवळजवळ 30 एक झाडच झाले, 30-40 झाडच झाले. आता अजून 3 झाडं राहिले ती लावायची. मग एवढी झाडं 30-40 झाडं म्हणजे पाणी त्याला आणि ती सगळे त्याचं संरक्षण करायचं म्हणलं ना तर ही सगळे जाळी फिळी मारून सगळं टाईटमध्ये चाललंय बाबा बहिणी. आता काय आहे, आता दाजीला घ्या समजून, दाजीला काय कामात असल्यामुळे दिवसभर व्हिडिओ नाही टाकायला जमत. कंपाऊंड आहे ना 6 फुटाची जाळी, 6 फुटाची, आणि अँगल 7 फुटाचं कापलं म्हणजे 1 फूट खाली जातं ना. पण आता आपलं मध्ये रस्ता ठेवला आहे यायला जायला आपला, म्हणजे आपल्या गाड्या बसत्या ना असं, म्हणजे किती मोठी मी म्हणतो 4 चाकी गाडी बसन असा रस्ता ठेवलेला आहे. बाय चान्स मी म्हणतो आपलं वर्षा 2 वर्षांनी 2-3 वर्षांनी म्हणा, जर मी म्हणतो असलंच आपल्या नशिबात 4 चाकी गाडी, खास त्यासाठी रस्ता मोठा ठेवलेला आहे. आता तुरुत केलेलं आहे आपल्याला चांगलं आहे. आता ही कसं शिरलं आहे कंपाऊंड बनवलं ना आपण, हे आपलं ही दरवाजा बनवला तसा आपल्याला तिथं दरवाजा बनवायचा आहे. त्या ठिकाणी आपला लावून घेतला, कडी लावली, डोक्याला शिंग नाही आहे का नाही. झाडं बी आपले म्हणजे संरक्षण होतंय. आता काय झालं, ह्या झाडातून जाळी काढली, ही नेमकी तोंडावे तिथं रस्त्याच्या आपला याय जायचा रस्ता ठेवला ना त्या ठिकाणी 2 झाडं नारळाची, मग त्याच्यामुळं ती झाडांना जाळीला ठेवली मी, ती काही काढली नाही. कारण काय होतं, झाड सोपं नाही त्याचं, म्हणजे सांभाळायची सोपी नाही. आता हो का हीच झाड 2-4 वाऱ्या खाल्लं शेळीने, तर त्याला फुटायलाही टाईम लागतो, 15 दिवस महिनाभर लागतो फुटायला. त्याला कोंबार यायचं, मग त्याचं फुल यायचं, म्हणजे बऱ्याच वेळा झाडं खाल्लं. इकडचं बी झाडं गुलाबाची 2 झाडं, एक पांढरं गुलाब आणि ही एक गुलाब. म्हणजे काय होतं, लय सारखे सारखं खाण्यात आलं ना झाडं, म्हणजे मग ते उपजार येत नाहीत. तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यात दाखवतो. तर आता कसं होतं की पहिल्यापेक्षा झाडं मोठी झाली, जाळी काढल्यापासून आहे ना मोठी झाली झाडं. ही तर लईच मोठं झाड झालं. हे काय हे आता हे आपण कंपाऊंड केले हे का. आता हे तुम्हाला सांगतो, याला आळच नाही राहिलं. पहिलं का दिसतंय का, सगळं बुजून गेले, आळं राहिलं नाही याला. हे सगळं खोललं, जाळी लावली टाकाटकमध्ये.
जाळी बसून घेतली आपली. तर हे काही खालचं राहिले आपलं, ह्याला इकडं खाडा खांदलेला आहे, हे अंगल रावाचा राहिला आहे, ह्याला जाळ्या आहेतच. ते जाळे टाकल्यामुळं कसं आहे भावानं बहिणू, जरा आता बायको तर म्हणते तुम्हाला सांगतो, ही आपल्याला ही कसं पिशीची केली तशी ह्या दरवाजाच्या पुढं इकडं पिशीची करायची, इथून डायरेक्ट इकडं. तर बघू लगेच लगेच काय होत नाही भावानं बहिणू, आहे का नाही? पोरं खेळत आहेत तिकडं. कसं आहे भावानं बहिणू, आता तुम्हाला तर मी जाळी दाखवली, म्हणजे काय होतं माहिती आहे का, जाळी म्हणजे रस्ता चिकटून आहे ना, आणि रस्ता चिकटून असल्यामुळं जनावरांचा लय त्रास आहे ना इथं. जनावर आले ना सरळ इकडे निघते, ह्या झाडावर निघते, अशीच निघते इकडे खाली इकडे निघते. मग त्याच्यामुळंच ही आपलं लावून घेतली जाळी. बघू आता दमादमाने कसं आहे, एक एक भावानं बहिणं कसं आहे, लगेच लगेच सगळं काय गोष्टी होत नाहीत दमादमाने. आता दाजी कसं आहे, चांगलं काम लागलं दाजीला रेग्युलरमध्ये, पण त्याच्यातच जरा दाजी नाराज झाला आपला. 8 दिवस दाजी घरी राहिला ना, नुकसान झालं ना दाजीचं. हां, किती नुकसान झालं राव दाजीचं. पण आता पाहून ते आता कसं आहे, नाही त्यावेळेस ज्यावेळेस काम असते ना त्यावेळेस सुट्टी बी यावं लागते. बरं झालं मी म्हणतो एकतर बुवा या 8 दिवस सुट्टी मिळाली, आपली जी राहिलेली कामं होती ती कामं तरी आपल्याला करता आली. आणि आपलं एक म्हणजे काय बिनबोभाट आपलं कामाला जात आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे भावानं बहिणा, आपण म्हणजे बघता दाजीला तुम्ही पहिल्यापासून, आपण काम असं आहे की आपण घरी असलो तरी बसत नाही, आपलं सारखं 24 तास काय ना काही काय ना काही सारखं काम चालू असतं. आणि मी म्हणतो काय माहिती का, कष्टाला फळ आहे. आपण जर आजचं काम जर उद्या जर नेलं ना मग ते कधीच सक्सेस नाही होत. आज म्हणजे मी म्हणतो थेंबे थेंबे तळे साचे, तसं आपलं थोडं थोडं करीत राहायचं काम. आता तुम्ही बघा पहिल्यापासून भावानं बहिणं, इथं म्हणजे काही नव्हतं. ज्यावेळेस आपण तुमची पूनमताई टिकटॉकवर होती ना, काही नव्हतं इथं, नुसतं नाळपाट होतं इथं. इथं बसायचं म्हणलं तरी सर काट्यात होत्या, अशा येड्या बाबळीच्या काट्या दिसत का तुम्हाला, तसल्या काट्यात होत्या नुसत्या इथं निव्वळ. बसता सगळं येत नव्हतं इथं, म्हणजे बसाय सगळं स्वराय नव्हतं इथं. हां, पण ते काय झालं माहिती का, ह्या ठिकाणी आहे ना एक उंबराचं झाड होतं, इथं मी बसलोय ना ह्या ठिकाणी उंबराचं झाड होतं, पण ते खडकावर होतं झाड, चांगलं मोठं झालं होतं, पण त्याला पाणी अभावी काय झालं ते जळून गेलं झाड. पाणी त्याला मिळत नव्हतं, नाही तर पाहिजे ते पाण्याचा सोर्स नव्हता ना काही. उन्हाळ्यात पाणी आता तुम्ही बघताय हापशाहून पाणी आणावं लागतं. आणि काही टायमिंगला त्या हापशाला सगळं पाणी म्हणजे पहिलं राहत नसायचं, मग पाणी जा इकडं जा तिकडं, लय अवघड पाण्याची परिस्थिती पहिली. त्यावेळेस तिथं झाड होतं उंबरीचं झाड. मग आता देवाच्या दयेने मग आपल्या घराच्या मागं तुम्हाला दाखवलं, तिकडं आलं उंबरीचं झाड, तिथून मग काढून इकडं लावलं, म्हणजे बुवा तुटाक उंबरीचं झाड कसं पाहिजे, तुटाकच पाहिजे ना मग. बरं चला जाऊ द्या बाबा ना बहिणी, तर कसं आहे आधार पडलाच म्हणायचं. बाय बाय मग सगळ्यांना.